चमचमीत चवदार अशी ही पांढऱ्या वाटाण्याची उसळ म्हणजे आपल्याला रगडा पॅटीसचीच उसळ आठवते. चला तर आपण आता आज या पांढऱ्या वाटाण्याच्या उसळीचा आनंद घेऊया. नमस्कार, मी गौरी, गौरीज चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. अगदी कमीत कमी तेलामध्ये पण झणझणीत चवदार अशी ही उसळ. इथे आपण बघतोय, हे सुरुवातीला पांढरे वाटाणे घेतलेत, स्वच्छ धुवून घेतलेत आणि ते भिजवलेत आधीच आदल्या दिवशी. त्यानंतर इथे मसाला केलेला आहे, वाटण एक केलेलं आहे. हे आपले पांढरे वाटाणे आणि हा मसाला, याच्यामध्ये आपण आलं, लसूण, खोबरं असं सगळं वाटण तयार केलेलं आहे. इथे आपण कांदा एक चिरलेला आहे आणि दोन चमचे तेल आपण एका छोट्याशा अशा कुकरमध्ये घेतलं आहे. हे वाटण आहे आलं, लसूण, खोबरं आणि कोथिंबीर, मिरच्या. आता ह्याचं सगळं प्रमाण डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. इथे आपण दोन चमचे तेलामध्ये हे मिश्रण छान परतून घेतलं. यामध्ये आपण एक कांदा बारीक चिरलेला त्यामध्ये घातला. चांगलं छान परतून घ्यायचं आहे हे सगळं. यामध्ये आपण एक टोमॅटो हा चिरलेला त्यामध्ये घातला, तो देखील परतून घेतला. आपण हे जे वाटण घातलं त्यामध्येच आपण गरम मसालाही घातलेला आहे, त्यामुळे वरून आपल्याला वेगळा जास्त मसाला घालायची कुठलीही गरज नाही. आता हे वाटाणे घातलेत आपण यामध्ये आणि हे रात्रभर आपण भिजवून घेतलेले आहेत. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं. यामध्ये एक ग्लास आपण पाणी घातलं. यानंतर एक चमचा आपण तिखट घातलं, एक चमचा हळद घातली आणि एक चमचा आपण कांदा लसूण मसाला यामध्ये घातला. हा कांदा लसूण मसाला हा मोठा चमचा संपूर्ण घातलेला आहे. आता ऑलरेडी आपण वाटण घातलेलंच आहे. आता याच्यामध्ये एक चमचा धनेपूड, जिरेपूड, त्यानंतर एक तुकडा आपण गुळाचा घातला आहे, त्यानंतर मीठ घातलं आणि कोथिंबीर घातली आहे. असं सगळं एकत्र करून आपण कुकरची एक शिट्टी इथे आपण करतोय. आणि हो, सबस्क्राईब केलं की नाही? केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. आता इथे प्रेशर पडल्यानंतर आपण झाकण उघडून इथे बघितले, अतिशय सुंदर आपली ही उसळ दिसतीये. इथे तुम्ही बघू शकता, अप्रतिम अशी रंग आलेली आणि छान आपण लगेचच आता सर्व करतोय ती. एका बाजूला ही पांढऱ्या वाटाण्याची उसळ अगदी रगडा पॅटीसची उसळ तशीच वाटतीये अगदी. इथे आपण बघतो मस्त चमचमीत. दुसऱ्या बाजूला की नाही आता आपण घालतोय हे मस्तपैकी उन्हाळ्यामध्ये बनवतो ती कोशिंबीर. ही आहे टोमॅटोची कोशिंबीर. याची रेसिपी हवी असेल तर नक्की कॉमेंटमध्ये सांगा. एका बाजूला आपण चपाती, आमटी, कोशिंबीर आणि आत्ता गरम गरम बनवलेली आपली ही पांढऱ्या वाटाण्याची उसळ. व्हिडिओ कसा वाटला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि सबस्क्राईब, शेअर, लाईक नक्की करा. धन्यवाद.